त्यांचं हित का जपता? तुम्ही काँग्रेसला प्रश्न कधी विचारणार नाही की तुम्ही केवळ मुस्लिमांचंच लांगूल चालून का, तुम्ही इतर लोकांना, फक्त भारतीय जनता पार्टीलाच हा प्रश्न विचारला जातो की तुम्ही परप्रांतीला घ्यायचं. ते आल्यामुळे निश्चितच ताकद वाढणार आहे. मराठीचा मुद्दा आज खूप तीव्रतेने त्यांनी घेतलेला आहे, परंतु ह्याच्यावर मी जास्त चांगल्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो. त्यावेळी तर ते तुम्ही बघितलं असेल, ते आव्हाड साहेबांनी क्लिअर सांगितलं होतं 50 तुम्ही होऊच शकत नाही, कारण त्यांनी ते रेट बीट सांगितलं.
बरोबर.
50चे 25 कोणी केले? केवळ मराठी म्हणजेच शिवसेना, केवळ मराठी म्हणजे मनसे किंवा मराठी असं नाही आहे. मी मराठी नाही का?
आहात.
हा, मी प्युअर मराठी आहे. मी पण हे कामं करून झालेलो.
नमस्कार, बातमीकार मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साहजिकच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्यानंतर आता इच्छुक उमेदवारांची मतं किंवा त्यांचे इंटरव्ह्यू आपण करायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या कार्याची माहिती म्हणा किंवा त्यांच्याबद्दलचा परिचय लोकांपर्यंत यावा यासाठी मुंबईतील जास्तीत जास्त उमेदवारांच्या मुलाखतींचा सदर आपण चालू केलेला आहे आणि अशीच एक मुलाखत आपण करण्यासाठी आलेलो आहोत. आपल्यासोबत भाजपचे विजय बांदिवडेकर आहेत. अनेक वर्षाचा त्यांचा राजकीय परिचय आहे, राजकीय सामाजिक क्षेत्रात त्यांचं कार्य आहे आणि आता ते मुंबईतील वरळीतील वॉर्ड क्रमांक 195 या वॉर्डमधून इच्छुक आहेत. बांदिवडेकर साहेब, स्वागत आहे आपलं की आपण 195 वॉर्डमध्ये इच्छुकता दाखवलीत. हा 195 फार महत्वाचा वरळीतील एक भाग मानला जातो, कारण की या 195 मध्ये अनेक इच्छुक सक्षम आणि तगडे उमेदवार पाहायला मिळत आहेत. त्यांच्या इच्छुकता किंवा त्यांनी याबाबत इच्छा व्यक्त केलेली आहे की मला देखील उमेदवारी लढायची आहे. म्हणजे यावेळेला तुमच्या समोर प्रतिस्पर्धी बऱ्यापैकी मोठे आहेत असं जाणवतंय. काय सांगता? संपूर्ण विस्तृत मुलाखत आपल्याला घ्यायची आहे, वेळ घेऊया पण मांडूया, लोकांना कळू दे विजय बांदिवडेकर काय आहेत आणि आदर्श नगरसेवक देखील कसा असावा. बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत, सांगा.
नमस्कार, मी विजय बांदिवडेकर, भारतीय जनता पार्टीचा वरळी विधानसभेचा माजी महामंत्री. आज तुम्ही जे म्हणता 195चा वॉर्ड आहे, तो एकंदर जर त्याची रचना बघितली तर एकूण 121 BDD चाळपैकी 80 BDD चाळी ह्या 195मध्ये येतात आणि इतर जर सगळा परिसर बघितला तर तो लोअर परेलपासून दीपक टॉकीजपासून तो असा सर्व परिसर आहे. साधारण त्या परिसरामध्ये काम करण्याची जर अनुभव म्हटला तर पूर्वी तो वॉर्ड जो होता 190 वॉर्ड, म्हणजे ह्या अगोदरचा जो वॉर्ड होता 190 वॉर्ड, त्यामध्ये संपूर्ण 121 BDD चाळीचा तो एकत्र वॉर्ड होता.
बरोबर.
हा, तर तिथे मी ओळख म्हणजे त्या परिसराची ओळख जर म्हटली तर मला ते नवीन नाही आहे तो वॉर्ड, कारण पूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये मी 2014 मध्ये ज्यावेळी प्रवेश केला त्याच्या अगोदरची 8 वर्ष मी मनसेमध्ये तिथले शाखाध्यक्ष म्हणून काम केलं असल्यामुळे स्थानिक पातळीवर त्या वॉर्डातल्या बहुतांशी सर्वांशी माझी जाण आहे, त्या विषयाशी जाण आहे आणि त्या विभागाची माझी ओळख आहे. त्यामुळे आता तो वॉर्ड जरी 195 असला आणि मी 196 मध्ये जरी कार्यरत असलो तरी विधानसभा म्हणून म्हणजे माझ्याकडे वरळी विधानसभा भारतीय जनता पार्टी म्हणून विधानसभेची जबाबदारी असल्यामुळे आम्ही संपूर्ण साही वॉर्डमध्ये आमचं काम आहे. त्यामुळे आता तो वॉर्ड ओपन OBC झाल्यामुळे आमच्याकडे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्यावेळी विचारणा करण्यात आली की ओपन वॉर्ड आहे, OBC ward आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वांनाच संधी आहे, तर त्याबद्दल विचारणा करत मी इच्छुक म्हणून माझी इच्छा प्रकट केलेली आहे. कारण मला पूर्ण खात्री आहे माझ्या केलेल्या कामामध्ये, त्यानंतर त्या असलेला अनुभव, यामुळे मला एक खात्री आहे की त्या वॉर्डामध्ये मी निश्चित जिंकू शकतो. परंतु तरी मी तुमच्या माध्यमातून सांगतो की तिथे आजही आमची इच्छा एकच आहे की तिथे भाजपचा उमेदवार असावा. भाजपचा आमचाही आजही उमेदवार हा कमळ आहे, त्यामुळे तिथे कमळ चिन्हावर आमची निवडणूक लढवावी आणि आमचा उमेदवार हा कमळ आहे. त्यामुळे 195 वॉर्डमध्ये भारतीय जनता पार्टीला प्रतिनिधित्व मिळावं आणि तिथे एकंदर जर तुम्ही म्हटलं तर भारतीय जनता पार्टीच्या आता तिथले जे विद्यमान आमचे वॉर्ड अध्यक्ष आहेत तानाजी बडेकर असतील किंवा पूर्वीचे माझे सहकारी मित्र दिवंगत दीपक पाटील, त्यांचं ते कार्यक्षेत्र जास्त आहे ते त्या बीडीडी चाळीवर. त्यामुळे त्यांनी जे घडवलेले कार्यकर्ते, बांधलेली संघटना, त्याच्या अगोदर आमचे नेते सुनीलजी राणे त्यांनी केलेली कामं आणि त्या वॉर्डामध्ये आमचे आमदार दत्ताजी राणे, स्वर्गीय दत्ताजी राणे यांनी त्या विकास आणि केलेली कामं, ह्या सगळ्यांच्या पाठबळावर ती केलेली संघटनात्मक जी बांधणी आहे त्या वॉर्डामध्ये ती खूप चांगली आहे. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की त्या जोरावर माझ्या वैयक्तिक असलेलं छोटंसं योगदान आणि आज भारतीय जनता पार्टीचा जो ट्रेंड आहे म्हणजे मोदींच्यावर प्रेम करणारे, त्यांच्या विकास कामांची पावती देणारे, जो एक मोठा मतदारसंघ त्यांना मानणार आहे, त्यांना कमळ या चिन्हावर बटन दाबण्याची संधीच मिळाली नाही. कारण आतापर्यंत मागच्या 2 निवडणुका झाल्या त्यावेळी पण आम्हाला खूप मोठी संधी होती. कारण तुम्ही पण एकंदर जर बघितलं तर वरळी विधानसभेमध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टीचा जनाधार खूप मोठा आहे, संघटनात्मक ताकद पण खूप मोठी आहे, परंतु 2 वेळा आमच्यावर अन्याय पक्ष म्हणून, म्हणजे आमची महायुतीमध्ये ज्यावेळी लोकसभेमध्ये आमचा प्रमुख आमचा दावा होता, त्याच्यानंतर आमचा विधानसभेमध्ये पण सुद्धा दावा होता, पण दोन्ही वेळेला आम्हाला तिकीट मिळाली नाही भारतीय जनता पार्टीला. महायुतीमध्ये ती धनुष्यबाण या चिन्हावर आम्हाला, परंतु प्रामाणिकपणे दिलेला आदेश, पक्षाने एकदा आदेश दिला की ते काम करायचं आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही चांगली लढत दिली. कारण तुम्ही जर मतांची टक्केवारी जर बघितली तर खूप चांगली लढत आम्ही दिली आहे. त्यामुळे आणि त्या वॉर्डामध्ये जर पर्टिक्युलर जर तुम्ही बघितलं 195 ह्या वॉर्डामध्ये जर तुम्ही बघितलं तर मागच्या विधानसभेमध्ये जी मतांची जी आकडेवारी जर बघितली तर केवळ 500 मतांनी आम्ही मागे आहोत.
विजय भाऊ, एक महत्वाचा प्रश्न, हा 195 वॉर्ड किंवा ही वरळीमधील बरेचसे वॉर्ड शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. अनेक वर्ष आपण म्हणू शकतो अनेक दशकं तिथून शिवसेनेचाच नगरसेवक निवडून येतो. मोठं आव्हान नाही वाटत आहे तुम्हाला, विशेष करून ठाकरे गटाचं तिकडे, शिवसेना ठाकरे गटाचं तिकडे वर्चस्व आहे किंवा तिकडे लोकांचं त्यांच्याकडे जास्त मतप्रवाह आहे, काय वाटतं तुम्हाला?
100% आहे.
आणि आता भारतीय जनता पार्टी आता विशेष, आता तुम्ही म्हणता आम्ही पार्टिसिपेट करतो, आम्हाला पण वरळी विधानसभेमध्ये आम्हाला हक्काच्या सीट हव्यात, कसं कराल तुम्ही आता? हे आव्हान नाही तुम्हाला वाटत आहे?
नाही, आव्हान बघा, कुठल्याही निवडणुकीमध्ये आव्हाने असते. जसं आम्ही आमची बाजू सांगणार तसे त्यांची पण बाजू, आणि निश्चितच आहे. म्हणजे मी समोरच्या व्यक्तींना कोणाला मी कमी लेखत नाहीये.
कमी लेखत नाही.
त्यानंतर त्यांचं आव्हान, त्यांनी केलेलं काम, त्यांचं असलेलं कार्य हे खरोखरच चांगलं आहे, कौतुकास्पद आहे. परंतु आम्ही ठामपणे, मी त्यांची बुराई करणार नाही, त्यांनी काय कामं केले त्याबद्दल मी बोलणार नाही. आम्ही काय केलं, आम्ही म्हणजे मी एकटा नाही तर आमची एक टीम आहे, भारतीय जनता पार्टी विधानसभा म्हणून जी काही टीम आहे त्यांनी आजपर्यंत, कारण तिथे जर तुम्ही त्या वॉर्डामध्ये बघितलं तर 80 बीडीडी चाळ म्हटल्यानंतर एक मोठा मतदारसंघ हा बीडीडी चाळीतला आहे.
टीमने काय केलं?
आता माझं स्वतःचं असं थोडंसं प्लस पॉईंट काय आहे की मी बीडीडी चाळीत राहणारा व्यक्ती, म्हणजे तिथेच माझा जन्म झालेला आहे, स्थानिक आहे.
हो, स्थानिक, हो.
दुसरी गोष्ट, मराठा हायस्कूलचा मी विद्यार्थी, त्यामुळे मराठा हायस्कूलमध्ये शाळेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी ह्या त्या परिसरातलेच आहेत, त्यामुळे लहानपणापासून ती एक नाळ जोडलेली आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जर विचार केला तर तिथे माझे मित्र, मी मगाशी उल्लेख केला दीपक पाटील, दिवंगत दीपक पाटील, ह्यांनी जी संघटनात्मक जी बांधणी केलेली आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या नेतृत्वामध्ये, म्हणजे ते विधानसभा अध्यक्ष होते, मी माझ्याकडे महामंत्री म्हणून जबाबदारी दिली आणि पक्षाने मला चांगली जबाबदारी आणि चांगला सन्मान केला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मी सलग 8-9 वर्ष एवढी कोणाला संधी मिळत नाही, परंतु मला विधानसभा महामंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यामुळे आणि दीपक पाटील यांच्या नेतृत्वामध्ये ती मला चांगली संधी मिळाल्यामुळे एक पक्षाच्या माध्यमातून आणि असलेल्या सत्तेच्या माध्यमातून त्यांनी जे प्रश्न सोडवले, म्हणजे आता सगळ्यात मोठा विषय म्हणजे पोलिसांच्या घरांचा विषय होता.
हम्म. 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 हम्म.
ज्यावेळी दीपक पाटीलनी ते नेतृत्व केलं, आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतो, त्यावेळी तर ते म्हणतच होते जो ब्रह्मदेव आला तरी हा विषय सुटणार, पण तो विषय सुटला.
हम्म.
आज पोलिसांना त्यांच्या हक्काची घरं मिळाली आहेत आणि ती म्हणजे असं तर कोणी आता पण अजून अफवा करतात, आता पण मला काही जण विचारतात, ते नक्की आहे का, मिळणार का, म्हटलं आता अजून काय तुम्हाला शंका असायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळी ज्यावेळी हा निर्णय झाला, म्हणजे सुनील राणेंच्या माध्यमातून, दीपक पाटीलच्या माध्यमातून ज्यावेळी निर्णय झाला त्यावेळी सरकारने सांगितलं की 50 लाख रुपये भरायचे.
हम्म.
त्यावेळी आम्ही आंदोलन केलं 50चे, ज्यावेळी तर ते तुम्ही बघितलं असेल ते आव्हाड साहेबांनी क्लिअर सांगितलं होतं 50 तुम्ही होऊच शकत नाही, कारण त्यांनी ते रेट बीट सांगितलं.
बरोबर.
50चे 25 कोणी केले, त्या 25चे परत 15वर कोणी आणलं. आणि आता पण एक निर्णय आमच्या माध्यमातून असा झालेला आहे की ते आता आमच्याकडे किरणजी शेलार आहेत, जे खूप चांगल्या पद्धतीने संघटनात्मक म्हणजे आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळाली की आम्हाला कोण नेता नाही, परंतु त्यांच्या माध्यमातून आम्हाला ज्यावेळी काम करण्याची ज्यावेळी आता एक म्हणजे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला कोणतरी माध्यम पाहिजे होतं आणि त्यांच्या माध्यमातून इथले स्थानिक वार्ड अध्यक्ष बडेकर यांच्या माध्यमातून पोलिसांची जी 15 लाखाची जी मागणी आहे ती सुद्धा कर्ज रूपामध्ये, म्हणजे त्यांना सुद्धा ते कर्जाची फॅसिलिटी मिळून ते कर्ज रूपाने कसं ते आम्हाला पेड करता येईल याच्या संदर्भामध्ये सातत्याने पाठपुरावा करून तो देखील निर्णय झाला.
हम्म. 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 बरोबर बरोबर. हम्म. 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 बरोबर
आता ही जी कामं आहेत ही भाजप म्हणून जी केलेली कामं आहेत त्या जोरावर मी आज सांगतो.
बरोबर.
दुसरं सगळ्यात मोठं जे काम जर असेल बीडी चाळीच्या विषयामध्ये, कारण पहिल्या फेसमध्ये मी असल्यामुळे म्हणजे आमचं आता नवीन मला घर मिळालेलं आहे, तो जो प्रवास आहे म्हणजे ते जे काही अडचणी येतात, काय प्रॉब्लेम होतात हे मला चांगले मी फेस केलेले.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे बीडीडी चाळीच्या विषयामध्ये माझा बऱ्यापैकी थोडा अभ्यास आहे, त्याच्यानंतर त्या अडचणी मी चांगल्या पद्धतीने सोडू शकतो.
हम्म. हम्म.
आता इतर लोकांचं मी असं म्हणत नाही की ते सोडू शकत नाहीत, त्यांचे पण त्यांचे हात बांधलेले आहेत.
बरोबर.
ते का बांधलेले आहेत म्हणजे उघडपणे सांगायचं म्हटलं तर ते कुठे ना कुठेतरी अडकलेले आहेत, म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टमध्ये अडकले आहेत, त्यांना काहीतरी ते आमचं आम्ही क्लीन चिट आहे, तुम्ही पकडा कुठे पण पकडा, आम्ही कुठल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नाही, आम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये नाही, त्यामुळे आम्ही उघडपणे विरोध करायचा तिथे विरोध पण करतो आणि सत्तेच्या माध्यमातून जिथे काही खरोखरच विरोध करायचा आहे ते आम्ही मागे पुढे बघत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे आम्ही पहिल्यापासूनच पॉझिटिव्ह आहे, परंतु जिथे खरोखरच विरोध करायचा आहे, लोकांचे खरोखर प्रश्नच आहे. म्हणजे तुम्हाला मी उदाहरण देतो, ज्यावेळी नवीन घराचा आम्हाला ताबा मिळणार होता त्यावेळी असा प्रश्न आला की आम्हाला सांगितलं की त्याच्या समोर ज्या दोन म्हणजे पोलिसांचे जे, त्यावेळी तुम्ही ती बातमी कव्हर केली आणि तुमचे पण आभारच मानतो, मी प्रत्येक वेळी मानतो की ती बातमी कव्हर केल्यामुळे सरकारने त्याची दखल घेतली.
हम्म.
परंतु तो विषय ज्यावेळी आम्ही घेऊन गेलो होतो, अधिकाऱ्यांकडे गेलो होतो, म्हाडा अधिकाऱ्यांकडे गेलो होतो, सगळीकडे तिथे इतर लोकप्रतिनिधी सुद्धा आले, त्यांनी सुद्धा प्रयत्न केले.
हम्म. बरोबर बरोबर.
आम्ही सुनील शिंदे साहेबांकडे गेलो, सचिन भाऊंकडे गेलो, आमदारांकडे पण त्यांनी गेले.
हम्म. हम्म.
रहिवासी म्हणून आम्ही सगळ्यांनी प्रयत्न जेवढे करायचे तेवढे केले.
विजय भाऊ, एक महत्वाचा प्रश्न बघा आता, नो डाऊट भाजपला सध्या देशभरात राज्यात चांगले दिवस आलेत, भाजपची विनिंग कॅपॅसिटी आता वाढत चालली आहे, परंतु ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे.
परंतु
भाजपने मुंबई महानगरपालिकेमध्ये कधीच महापौर आपला बसवला नाहीये. काय असं वाटतं तुम्हाला की या वेळेला तुमच्या बाजूने वातावरण होईल? बघा, तुम्हाला एक उघड उघड दिसतंय, कोणी विचारात नाही घेतलेली ती अशी सेना मनसे आपण म्हणू शकतो, ठाकरे बंधू एकत्र आले आणि आता ते एकत्र लढतायत. तर ठाकरेंचं, राजसाहेबांचं, उद्धव ठाकरेंचं, किंबहुना त्याच्यावरती बाळासाहेबांचं मुंबईवरती बऱ्यापैकी वर्चस्व म्हणा किंवा त्यांचं बऱ्यापैकी एक कमांड होता आहे.
भाजप हे एवढं मोठं आव्हान कसं काय स्वीकारेल? आता कसं काय कराल तुम्ही?
बघा, आता
आता हा एक मोठा म्हणजे आता ही नवीन कलाटणी मिळाली अचानक मनसे आल्यामुळे.
नाही, मनसे आल्यामुळे निश्चितच ताकद वाढणार आहे. मराठीचा मुद्दा आज खूप तीव्रतेने त्यांनी घेतलेला आहे, परंतु ह्याच्यावर मी जास्त चांगल्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो.
हम्म. हम्म.
ते कसं माहिती आहे, मी तुम्हाला एक डेमो दाखवतो. म्हणजे डेमो आम्ही केलेला आहे आणि त्यामध्ये माझा सक्रिय सहभाग होता.
हम्म. हम्म.
याचं कारण सांगतो, BST मध्ये मी आहे.
हम्म. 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 हम्म.
BST मध्ये ज्यावेळी आमच्याकडे काही निवडणुका आल्या त्यावेळी मध्यंतरीच्या काळामध्ये त्यावेळी असंच वातावरण केलेलं की आता हा एक सॅम्पल आहे, तुम्ही बघा मुंबईची ही खरी निवड, म्हणजे इतक्या प्रतिष्ठेची निवडणूक केली होती की दोन ब्रँड एकत्र आलेले आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर.
आता BST मध्ये कुठे बॅलेट हे नाहीये ना, मशीन बॅलेट हे नाहीये, बॅलेट पेपरवरच तुमचं मतदान झालेलं आहे.
हम्म. हम्म. नाहीये, नाहीये. Yes, yes.
BSTचा मतदार हा संपूर्ण मराठी आहे, तिथे इतर तर कोणी नाही.
हो. नाहीये.
मी स्वतः डेपोमध्ये आहे, बरोबर.
बरोबर.
आम्ही आमचे मुद्दे समजून सांगितले. खरोखरच BST मध्ये कोणी फायदा केला, कोणी कामगारांचं हित जपलं आणि काय सुधारणा केलं, हे ज्यावेळी आम्ही मांडलं, लोक कामगारांपर्यंत गेलो आणि खरोखर सांगतो ना, न भूतो न म्हणजे आज इतकी वर्ष BST मध्ये असलेली सत्ता, 25 वर्ष सलग तुमची असलेली सत्ता, त्यामध्ये आता मनसे तुमच्या सोबत आणि तुम्ही निवडणूकला सामोरे गेलेले आहेत, मराठी माणसानेच मतदान केलेलं आहे, बरोबर आहे.
हम्म. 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 हम्म.
मग तिथे तुम्ही का निवडून एकही सीट नाही आली, एकही सीट आली नाही.
हम्म.
याचं कारण हा एक डेमो आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही जो आता हे चित्र तयार केलं जाते ना की मराठी माणूस एकत्र होणार आहे आणि काय, तर त्याचं उत्तर आम्ही दिलंय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते अगदी असं काय मोठं त्याचं काय म्हणजे अगदी आम्ही काय कमी ह्याच्यात लेखत नाहीये, परंतु केवळ मराठी म्हणजेच शिवसेना किंवा मराठी म्हणजे मनसे किंवा मराठी असं नाही आहे.
हम्म. हम्म.
मी मराठी नाही का?
हम्म. आहात.
हा, मी प्युअर मराठी आहे. मी पण हे कामं करून झालेलो. आज इथे जे चित्र रंगवलं जाते ना तसं नाहीये. आज खरोखरच सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता म्हणून त्याला मान सन्मान दिला जातो.
हम्म. हम्म.
माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जो आज पक्षाने जो मान सन्मान दिलेला आहे तो खूप मोठा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला पंतप्रधानांची, मोदीजींची भेट घेण्याची संधी दिली, काय माझी योग्यता आहे?
दिली. बरोबर.
परंतु कार्यकर्त्यांचा सन्मान राखणं, त्यांना मान सन्मान देणं हा भारतीय जनता पार्टीमध्ये, आणि त्याच्यामुळे आज टिकून आहे.
हम्म.
आणि आम्ही त्यावेळी तिथे भेदभाव केला जात नाही. आज आमच्याकडे कितीतरी असे म्हणजे इतर विविध समाजातले लोक आहेत जे काम करतात, परंतु आज असं चित्र केलं की ठेकेदार आम्ही, म्हणजे मराठी माणसाचं भलं करायचं असेल तर आम्हीच आहोत, त्याच्याशिवाय दुसरा कोण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे जे चित्र आहे ते लोकांना कळायला लागलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो बघा, आम्ही त्या पटडीतले आहोत, परंतु यंग जनरेशन आहे ना, आता जे नवीन तरुण जो मतदार आहे ना त्यांचा कल बघा, त्यांची मतं बघा, त्यावेळी तुम्हाला हे अजूनही त्या भ्रमामध्ये आहे.
हम्म. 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 हम्म.
मी तरीही म्हणतो आव्हान मला आहे, आम्हाला पक्षाला आम्हाला आव्हान आहे, आम्ही कोणाला कमी लेखत नाही आणि त्या पद्धतीनेच आम्ही काम करतोय.
हम्म.
बीडीडी चाळीच्या विषयामध्ये जर मी ठामपणे सांगेन, आम्ही टीम म्हणून पार्किंगचा जो प्रश्न आहे ना तो आम्ही सोडवतो.
अच्छा, बांदिवडेकर साहेब, मला सांगा की भाजपवरती हे वारंवार आरोप केले जातात, ईडीचा सीबीआयचा वापर भाजपने सर्रास केला आणि त्या पद्धतीने त्यांनी भरपूर धाकधपटशा करून आपल्याकडे लोकांना वळवलं, मग ते वॉशिंग मशीन आणि असे अनेक आरोप होतात. कसं बघता आता हे महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यावरती हे चालू होणार आरोप प्रत्यारोप, भाजप देखील करणार आरोप, इतर तुमचे विरोधक पक्ष देखील आरोप करणार, पण ते असे आरोप प्रखर आहेत.
बघा
त्याच्याशिवाय दुसरं भाजपचा परप्रांतीयांना जास्त ओढा आहे असं मुंबईतील स्थानिक ते प्रादेशिक पक्षाचे नेते वारंवार मांडताना दिसतात, काय कारण आहे?
बघा, परप्रांतीय भारत हा राष्ट्रीय पक्ष आहे, हा संपूर्ण राज्यामध्ये पसरलेला नॅशनलाइज प्रश्न आहे.
हो, नॅशनलाइज पक्ष आहे. येस येस येस,
तिथे तुम्हाला संकुचित भूमिका, प्रादेशिक भूमिका घेऊन चालणार नाही.
चालत नाही, बरोबर.
आणि ज्यावेळी तुम्ही तुमचा देशच वाचला नाही, तुमची संस्कृतीच वाचली नाही, तुमचं हिंदुत्वच टिकलं नाही, तर बाकीच्या गोष्टी कधी येणार?
हम्म हम्म हम्म
आज आम्ही ज्यावेळी विचार करतो तेव्हा देश पातळीवर, राष्ट्र पातळीवर आम्ही विचार करतो आणि सर्वांना सामावून घेणारा, सर्व जाती धर्मातील लोकांना सामावून घेणारा आज जर कुठला पक्ष असेल तर तो भारतीय जनता पार्टी.
हम्म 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 हम्म
जर आज तुम्ही MIMला हा प्रश्न विचारत नाही की तुम्ही केवळ मुस्लिमांबद्दलच का हे करता, त्यांचं हित का जपता, तुम्ही काँग्रेसला प्रश्न कधी विचारणार नाही की तुम्ही केवळ मुस्लिमांचंच लांगूल चालन का, तुम्ही इतर लोकांना.
बरोबर, हम्म
फक्त भारतीय जनता पार्टीलाच हा प्रश्न विचारला जातो की तुम्ही परप्रांतीला घ्यायचं नाही, यांना घ्यायचं नाही. हे प्रश्न तुम्ही बाकीच्यांना नाही विचारणार. मनसेला तुम्ही कधी प्रश्न विचारला का की तुम्ही केवळ मराठीत मुद्दा घेता?
नाही, पण आता नक्कीच विचारू हे तुम्ही, नाही बरोबर आहे.
नाही नाही, म्हणजे जर कसं आहे, भाजप हा सॉफ्ट टार्गेट आहे.
हम्म
म्हणजे तुम्हाला माहित आहे तिथे दगड मारला तर काय प्रतिक्रिया मिळणार नाही, ते आपले ऐकू, म्हणजे हा जो समज आहे ना, आता हे थोडंसं बदललेलं आहे.
हम्म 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 हम्म
भारतीय जनता पार्टी वेगळ्या स्वरूपामध्ये आज काम करते, जिथे आक्रमक व्हायचं तिथे आम्ही आक्रमक होतोय.
हम्म
आणि हा सगळा अनुभव थोडासा गाठीशी असल्यामुळे म्हणजे प्रत्येक पक्षाच्या माध्यमातून आम्ही ते बघितलेलं आहे, जवळीक बघितलेलं आहे.
बरोबर.
आणि आज सतसत विवेक बुद्धी किंवा समंजसपणा जर म्हटला, आम्ही राजकारणी म्हणून नाही, परंतु खरोखरच जर देश पातळीवर आपल्याला खरोखर टिकायचं असेल, ह्या महाराष्ट्रात जर टिकायचं असेल, तर ही संकुचित भूमिका घेऊन आता जमणार नाही.
हम्म हम्म बरोबर, हम्म बरोबर.
आज आपल्याला ऑप्शन आहे का मुंबई म्हणजे आता सर्वांना सामावून घेऊनच आपल्याला पुढे जायचं आहे.
हम्म
मी असं आम्ही टार्गेट नाही करू शकत, समज. आणि आता हा देश पातळीवर आपण जर कॉर्पोरेशनचा जर विचार केला तर खूप छोट्या छोट्या विषय आहेत, लोकल लेवलला आहेत. आणि तिथे मला असं वाटतं की तिथे लोकल म्हणजे जे विभागाशी निगडीत जे प्रश्न आहेत त्याची उत्तम जाण असलेला, ते सोडवणारा असा एक प्रतिनिधी असायला हवा.
हम्म.
आणि त्यासाठी वाटते की ही संधी आहे.